Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा राज्य उत्पादन शुल्कची धडक कारवाई, परराज्यातील अवैध विदेशी मद्यसाठा जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने परराज्यातून अवैधरित्या आणण्यात येणाऱ्या विदेशी मद्यावर मोठी कारवाई करत सुमारे दहा लाख एकोणऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा मद्यसाठा, वाहन व इतर साहित्य जप्त केले आहे. ही कारवाई सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण रस्त्यावरील आंबाठा शिवारात करण्यात आली. दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभागाने महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये वाहन तपासणी सापळा रचला. तपासणी दरम्यान मारुती सुझुकी बलेनो क्रमांक जी जे पंधरा सी के चौदा तेवीस हे चारचाकी वाहन थांबवून तपासले असता महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंधित असलेले दमण दीव व दादरा नगर हवेली केंद्रशासित प्रदेश येथील विदेशी मद्याचे सदतीस बॉक्स आढळून आले. या कारवाईत मद्याची किंमत अंदाजे चार लाख पंधरा हजार, वाहनाची किंमत सहा लाख असून आरोपीकडील भ्रमणध्वनी संचासह एकूण दहा लाख एकोणऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी वाहन चालक सुनील कुमार रामजीवन खिलेरी, वय एकोणवीस, राहणार पवारोकी ढाणी, सुदाबेरी पोस्ट, जिल्हा बारमेर, राजस्थान याच्यासह इतर ज्ञात अज्ञात साथीदारांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. ही कारवाई डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, माननीय प्रसाद सुर्वे, सह आयुक्त अंमलबजावणी व दक्षता, माननीय श्रीमती उषा वर्मा, विभागीय उपआयुक्त, नाशिक विभाग, माननीय संतोष झगडे, अधीक्षक नाशिक व माननीय अ सु तांबारे, उपअधीक्षक नाशिक यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत निरीक्षक सी एच पाटील, कळवण विभाग, दुय्यम निरीक्षक विठ्ठल बाविस्कर, महेंद्र कोडे तसेच जवान सुनील पाटील, गोरख गरुड, अजय बगर, तेजस कसबे यांनी सहभाग घेतलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक विठ्ठल बाविस्कर करीत आहेत. दरम्यान अवैध मद्यनिर्मिती, विक्री किंवा वाहतुकीबाबत माहिती अथवा तक्रार असल्यास नागरिकांनी टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य तेवीस एकोणचाळीस नव्याण्णव नऊ, व्हॉट्सॲप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य अकरा तेहतीस किंवा दूरध्वनी शून्य दोन पाच तीन तेवीस एकोणवीस चौऱ्याहत्तर चार यांच्यावर संपर्क साधावा, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाने केले आहे. Maharashtra Kranti News, वृत्त संकलन विभाग, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.